मी ग्रामसेवक संगीता तायडे, ग्रामपंचायत कुंभेफळ. ग्रामविकास संस्थेने आठ मार्च महिला दिनानिमित्त आमचा जो सत्कार केला त्याबद्दल मी संस्थेच्या अध्यक्ष हदगल मॅडम आणि शिव नरहरी शिवपुरे सर यांचं खूप खूप आभार व्यक्त करते. आम्ही गावामध्ये जे कार्य केले आणि त्यांनी ते हेरून आम्हाला जो सत्कार केला, ग्रामविकास संस्था यामध्ये असं सिद्ध होतं की ग्रामविकासामध्ये ज्या प्रत्यक्ष फील्डवर ज्या महिला काम करतात त्यांचे गुण हेरून त्यांना ह्या महिला दिनाच्या दिवशी त्यांचा सत्कार करणं हे त्यांनी हेरलेलं असल्यामुळं आम्ही मी ग्रामसेवक म्हणून आणि आमच्या सगळ्या आठ भगिनी मिळून ग्रामविकास संस्थेचे खूप खूप धन्यवाद देते. धन्यवाद.
सर्वप्रथम मी सगळ्या महिलांना आजच्या आठ मार्च दोन हजार चोवीस जागतिक महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. मी अलका शामराव धांडे, ग्रामपंचायत चितळी पुतळी येथील ग्रामसेविका असून मी आजच्या दिनी महिलांना हा संदेश देऊ इच्छिते की महिला ह्या दुर्बल नसून सबल आहेत आणि आज जी आपल्याला संधी शासनाने उपलब्ध करून दिली त्यानुसार आपण रांधा वाढा उष्टी काढा यातून जर बाहेर निघालो तर खऱ्या अर्थाने आजच्या दिवसाला खरी आपण हे वाहू आणि या दिवसाचे औचित्य हेच राहील की सर्व महिलांनी ह्या सक्षम व्हाव्या.
नमस्कार सर्वांना, मी अर्चना गरड, तालुका परतूर येथे महिला सक्षमीकरणासाठी उमेद अभियानामध्ये as a B M I B C B block manager म्हणून काम करते. आज आठ मार्च दोन हजार चोवीस या दिवशी ग्रामविकास संस्थेच्या मार्फत आम्हाला जो आमच्या कार्याचा आणि आमचा जो गौरव केला, सन्मान केला, सत्कार केला त्याबद्दल संस्थेच्या सर्व कर्मचारी आणि विशेष हदगल मॅडम आणि शिरपोरे सर यांचं खूप खूप आभार. आणि खरं म्हणजे या संस्थेकडून आम्हाला एक अशी प्रेरणा भेटली की गावामध्ये ज्या काही महिला आहेत त्यांना उद्योजिका बनवण्यासाठी किती चांगल्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. प्रत्येक महिलांमध्ये ती जिद्द आहे, चिकाटी आहे, फक्त त्या महिलांना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करणं आणि त्या सेवा सुविधा योजना ज्या आहेत त्या माध्यमांची त्यांना माहिती करून देणं हे खूप गरजेचं आहे. या माध्यमातून खरंच महिलांचा विकास होत असलेला खूप चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये तरी या अभियानाची किंवा ह्या सर्व गोष्टींची खूप गरज आहे हे या प्रोग्राममधून समजलं आहे.
येस.
आज महिला दिवसावर तुम्ही इतका चांगला कार्यक्रम ठेवला होता, काय काय मेसेज देण्यात आला या महिला दिवसावर?
आज आठ मार्च जागतिक महिला दिन. ग्रामविकास संस्थेचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये ग्रामविकास संस्था गेल्या चोवीस वर्षापासून शाश्वत ग्रामविकास आणि महिला सक्षमीकरणाकरिता कार्यरत आहे. ग्रामविकास संस्थेच्या या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त ग्रामविकास संस्थेची ही धारणा होती, ग्रामीण भागेत भागातील जनतेचं खऱ्या अर्थाने जर आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या जर आपल्याला सक्षमीकरण करायचं असेल तर त्यासाठी त्यांच्यासाठी स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात गरजेचं आहे. आज ग्रामविकास संस्थेच्या वतीने जो जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्याचे दोन प्रमुख उद्देश होते. एक, ग्रामविकासासाठी ज्या ज्या महिलांनी योगदान दिलेलं आहे त्यांचा सत्कार आणि सन्मान करणे. आज आपण पाटोद्याच्या जयश्री दिवेकर, दुधडगावच्या गंगासागर चौधरी, त्याबरोबरच सरला तांदळे या गनुरीच्या सरपंच, कुंभेफळच्या संगीता तायडे या ग्रामसेविका, त्याच्यानंतर निकम मॅडम, उद्योग क्षेत्रातल्या काही महिलांचा आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामीण महिला भागातील महिला उद्योजिका यांचा आपण अत्यंत सन्मानपूर्वक आणि कृतज्ञतापूर्वक असा आपण सन्मान केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाचा जो दुसरा मुख्य उद्देश होता तो म्हणजे ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगाराच्या संधीची तोंड ओळख करून देणे. मग ते दुग्ध व्यवसाय असेल, गारमेंट रेडीमेड उद्योग असेल इत्यादी प्रकारचे जे विशेषतः कृषी मालावर आधारित अशा प्रक्रिया उद्योग असेल, टेलरिंगचा उद्योग असेल, अशा ज्या काही वेगवेगळ्या स्वयंरोजगाराच्या ज्या संधी आहेत या संधीची नीट माहिती या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं महिलांचं जर आपल्याला खऱ्या अर्थाने सामाजिक आणि आर्थिक सक्षमीकरण करायचं असेल तर ही ग्रामीण भागातलं जे अर्थकारण आहे हे अर्थकारण महिलाच्या हाती आलं पाहिजे आणि हे अर्थकारण जर महिलाच्या हाती आणायचं असेल तर त्यासाठी त्यांच्या हातामध्ये स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत आणि उपलब्ध करून देण्याचा हा एक आजच्या कार्यक्रमाचा उद्देश होता. आजचे या कार्यक्रमामध्ये त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळींनी या ग्रामीण भागातील सर्व महिलांना ग्रामीण भागावर आधारित, कृषीवर आधारित होऊ शकणारी अशा प्रकारच्या स्वयंरोजगाराच्या विविध संधी, त्याच्याशी निगडीत असलेल्या शासनाच्या योजना याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. अपेक्षा अशी आहे की या कार्यक्रमाचा लाभ घेऊन याच्यातून बऱ्याच महिला पुढे येतील आणि त्यांच्या भविष्याच्या अर्थकारणाच्या स्वयंरोजगाराच्या संधीची निवड करतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
सर, महिलांसाठी इतके उद्योग आहे पर महिलांपर्यंत हे पोहोचत नाही, याच्या मागे काय तुम्ही कसं बघता याला? का राजकारणवाले जे लोक आहे फक्त वोट घेतं आणि मग महिलांसाठी काय उपयोग करत नाही?
याच्या याच्यासाठी आता आम्ही अनेक गेल्या चोवीस वर्षापासून ग्रामीण भागामध्ये काम करत असल्यामुळे आमच्याही निदर्शनास आलेलं आहे की याच्यातला खरी जे गरजू महिला आहेत या खऱ्या गरजू वंचित या महिला या योजनापासून वंचित राहतात.
याला कसं बघता आपण?
आणि आमच्या आजच्या कार्यक्रमाचा उद्देशच हा होता की आम्ही याच्या सोशल मीडियाचा, ऑनलाईन माध्यमाचा आम्ही वापर केला. फार मोठ्या संख्येने छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील फार मोठ्या संख्येने महिला शेपाशीच्या घरामध्ये ऑनलाईन या महिला सहभागी होत्या. याच्यामध्ये सरपंच होते महिला, याच्यामध्ये आशा वर्कर होते, याच्यामध्ये अंगणवाडी ताई होते, याच्यामध्ये महिला बचत गटाच्या सी आर पी होत्या. आणि आमचा हाच प्रयत्न आहे, जसं की आत्ता ज्या तज्ज्ञांनी सांगितलं की ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत ह्या सगळ्या योजना खऱ्या अर्थाने पोहोचत नाहीत. तर हे आजच्या कार्यक्रमाचा हेतूच तो होता की ग्रामीण भागातील महिलांना एका खऱ्या अर्थानं त्यांच्यापर्यंत संधी पोहोचवणं आणि त्याचा काही अंशी आजच्या या कार्यक्रमातनं हेतू सफल झाला आहे असं आम्हाला वाटतंय.
आतापर्यंत आपल्या संस्थामार्फत किती महिलांना उद्योग स- मार्गदर्शन आणि सुरू करण्यात आलं, यशस्वी झालं?
आत्ता या ग्रामविकास संस्थेच्या आजपर्यंतच्या या कारकिर्दीमध्ये जवळपास आमचे हजारपेक्षाही जास्त ही महिला बचत गट आहेत आणि या महिला बचत गटाची स्थापना करणं, या महिला बचत गटांना बँकेशी लिंक करणं, यांच्या नियमित बैठका घेणं, यांच्यासाठी प्रशिक्षण आयोजित करणं, या महिलांनी तयार केलेल्या वस्तूला बाजारपेठ मिळवून देणं, त्याचं मार्केटिंग करणं, त्याचं ब्रँडिंग करणं, एवढंच नव्हे तर यांना यांचे जी उपजीविकेची जी संसाधनं, रोजगाराची साधनं आहेत त्याच्यासाठी यांना खेळतं भांडवल उपलब्ध करून देणं, यासाठी गेल्या चोवीस वर्षापासून जवळपास या दोन एक हजार किमान महिलांना तरी आपण या स्वरोजगाराच्या संधी आपण त्यांना उपलब्ध करून दिलेल्या आहेत. याच्यामुळं यांच्या स्वतःचं आणि यांच्या कुटुंबाचं आर्थिक जीवनमान उंचावण्यामध्ये मोठी मदत झालेली आहे.
आपलं नाव सांगा.
नरहरी शिवपुरे, सचिव, ग्रामविकास संस्था.
धन्यवाद.